सोने व तेवीस पॉईंट बावीस तोळे चांदीचे दागिने असा एकूण नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल शहर गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केला. प्रदीप कुमार रामचंद्र कोळी, वय पंचेचाळीस, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, सध्या बाळे ब्रिजजवळ असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात पेट्रोलिंग करीत होते. यावेळी गणपती घाट येथे एक व्यक्ती नजर चुकवून जाताना दिसून आली. त्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता ती दिशाभूल करणारी माहिती देऊन त्याने त्याचे नाव पी एस पाटील, राहणार कोल्हापूर असल्याचे सांगितले. त्याच्याकडे नावाबाबत पुरावे विचारले असता तो देऊ शकला नाही. तसेच त्याच्याकडे मोबाईलही नव्हता. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये M I D C police ठाण्याच्या हद्दीत चोरी केल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, निलोफर तांबोळी, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, फरदीन शेख यांनी केली.